मी वाटते डाळ,
बेंद्राची मी वाटते डाळ, बेंद्राची मी वाटते डाळ,
बेंद्राची मी वाटते डाळ, बेंद्राची मी वाटते डाळ.
बेंद्राची मी वाटते डाळ.
नमस्कार, आज आहे वटपौर्णिमा. त्यानिमित्तानं सर्व महिला या ठिकाणी फुरुस गावी या वडाची मनभावे पूजा केली जात आहे. हाच नवरा परत त्या जन्मजन्मी मिळो अशी या ठिकाणी मनभावे पूजा केली जात आहे आणि आपण काही महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
या वडाची पूजा करतो, सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून वर्षानुवर्ष वडाची उत्सव घेतो आम्ही. आणि आमच्या काय थोड्याशा महिला असून सुद्धा आम्ही आनंद साजरा करतो आणि ही सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून अशी वर्षानुवर्ष अशीच आनंदाने पूजा करू.
जन्मोजन्मी हाच पती मिळो आणि या ठिकाणी सर्व आनंदात उत्साहात या महिला हा वटपौर्णिमा ही साजरी केली जात आहे. Camera Santosh Malusare, V M news, Phurus.